ॐ या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 41. प्रिय, निश्चिंत रहा. तू आपल्या पत्राद्वारे ज्या प्रार्थना केल्या आहेत त्या सर्वांचा स्वीकार होईल. परंतु तोपर्यंत प्रभूचे नाम जपादी यथानियम करीत रहा. मी तुझ्या सर्वांगीण कल्याणासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा नित्य शुभार्थी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.